लवकरच आता दिवाळीचा सण सुरू होत आहे. दिवाळीचा सण म्हटलं की आपल्या सर्वांना आठवतो तो म्हणजे दिवाळीचा फराळ. दिवाळीच्या फराळामध्ये गोडसर तसेच तिखटाचे विविध असे पदार्थ बनवले जातात. आज आपण तिखटाच्या पदार्थांमध्ये प्रामुख्याने बनवली जाणारी कोणत्याही प्रकारचे मोहन सोडा न वापरता खुसखुशीत होणारी, बनवताना अजिबात न तुटणारी अखंड अशी पिवळसर रंगाची लसूण शेव एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. रेसिपी तुमच्याबरोबर नेहमीप्रमाणेच भरपूर टिप्स सहित शेअर केलेली आहे, त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत जरूर पहा. रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. तसेच ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. अधिक वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी संध्या, संध्याच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सर्वात प्रथम लसूण शेव बनवण्यासाठी ना इथे मी बेसन पीठ म्हणजेच हरभरा डाळीचे पीठ घेतले आहे. घरातील एका वाटीने इथे मी हे बेसन पीठ जे आहे ना ते मोजून घेतले आहे. तर एकूण तीन वाट्या इतके हे बेसन पीठ मी इथे घेतले आहे. याचे वजनी प्रमाण म्हणाल ना तर तीनशे ग्रॅम इतके आहे. तर इथे मी हरभरा डाळ गिरणीमध्ये दळून आणून याचे बेसन पीठ तयार करून घेतले आहे. तुम्ही मार्केटमधील विकत जे बेसन पीठ मिळते ना तेही शेव बनवण्यासाठी वापरू शकता. शेव बनवण्यासाठी बेसन पीठ जे आहे ना ते एकदम बारीक दळलेले असावे. तर आता शेव बनवण्यापूर्वी हे सर्व पीठ जे आहे ना ते आपल्याला चाळून घ्यायचे आहे. तर हे पीठ मी इथे चाळून घेतलेले आहे. आता हे बेसन पीठ साईडला ठेवून आता पुढील कृती करूयात. लसूण शेव बनवत आहोत त्यासाठी लसणाचे व ओव्याचे वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे मी मिक्सरच्या एका छोट्या पॉटमध्ये ॲड केला आहे लसूण तसेच एक चमचा ओवा. दोन मोठ्या लसणाच्या कुड्या इथे मी सोलून घेतलेल्या आहेत. तर आता हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये मी सुरुवातीला अजिबात पाणी न घालता बारीक करून घेतले आहे, म्हणजेच वाटून घेतलेले आहे. यानंतर आता यामध्ये ॲड करत आहे इथे मी आपण ज्या वाटीने पीठ मोजून घेतले होते ना त्या वाटीचे प्रमाण म्हणाल तर पाव वाटी इतके पाणी पाणी ॲड करून परत एकदा हे सर्व साहित्य मिक्सरमध्ये वाटून घेतले आहे. तर पाहू शकता एकदम फाईन अशी बारीक या लसणाची ओव्याची इथे मी पेस्ट तयार करून घेतली आहे. तर अशा प्रकारे बारीक वाटण तयार करून घेतल्यामुळे ना हे पिठामध्ये सहज मिसळले जाते व चाळणीमधून पटकन असे गाळले जाते. तर आता वाटण जे आहे ते साईडला ठेवून देऊयात व पुढील कृती करूयात. आता शेवसाठी लागणारे पीठ इथे मळून घेऊयात. त्यापूर्वी आता इथे मी बेसन पीठ घेतले आहे. या बेसन पिठामध्ये आता ॲड करत आहे आपण तयार करून घेतलेले लसणाचे व ओव्याचे वाटण. तर हे वाटण डायरेक्ट ॲड करत नाही, चाळणीने गाळून ॲड करत आहे. तर इथे मी पीठ चाळायची चाळण घेतलेली आहे. अशा प्रकारे हे वाटण चाळून घेतल्यामुळे म्हणजेच गाळून घेतल्यामुळे जे ओव्याचे शिल्लक कण असतात किंवा जाडसर चुकून जर लसूण राहिला असेल ना तो सहजरित्या बाजूला होतो. जर हे पिठामध्ये असेच कण डायरेक्ट ॲड केले ना तर काय होते, जेव्हा आपण शेव बनवतो ना तेव्हा सोऱ्यामध्ये हे कण मध्ये मध्ये अटकतात व शेव जी आहे ना ती आपली अखंड अशी बनत नाही, मध्ये मध्ये तुटते बनवताना. तिथे पाहू शकता अशा प्रकारे सर्व वाटणाचे पाणी पिठामध्ये ॲड करून राहिलेले जे ओव्याचे कण आहेत ना ते मी बाजूला काढून घेतले आहेत.
तर अशा प्रकारे सर्व वाटण इथे मी गाळून घेतलेले आहे. आता यामध्ये बाकीचे साहित्य ॲड करून घेत आहे. तर इथे मी एक छोटा चमचा हळद ॲड करून घेत आहे या पिठामध्ये. यानंतर चवीनुसार मीठ. तर इथे मी कोणत्याही प्रकारचा सोडा किंवा मोहन वापरत नाहीये. इथे जर तुम्हाला तिखट आवडत असेल ना, तुम्ही यामध्ये हिरव्या मिरचीची पेस्ट ॲड करू शकता किंवा लाल प्लेन मिरची पावडर जी असते ना आपली ती ॲड करू शकता. मी कोणत्याही प्रकारचे तिखट इथे यामध्ये ॲड केलेले नाही आहे. तर सुरुवातीला वाटणाचे जे पाणी होते ना त्यामध्येच हे पीठ जे आहे ना ते मी मळून घेत आहे. एकदम जास्तीचे पाणी यामध्ये ॲड करायचे नाही, लागेल असे पाणी ॲड करत हे पीठ मळून घ्यायचे आहे. तर ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतले होते ना ती पूर्ण एक वाटी भरून इथे मी सुरुवातीला पाणी घेतले आहे. त्यामधील पाव वाटी पाणी यामध्ये ॲड करून इथे मी पीठ जे आहे ना ते मध्यम सैलसर असे भिजवून घेत आहे, म्हणजेच मळून घेत आहे. पीठ जर शेवचे आपण एकदम पातळ असे मळ मळले ना तर शेव बनत नाही, त्याच्या गुठळ्या बनतात. तसेच घट्ट जर हे पीठ मळून घेतले ना तर काय होते, आपल्याला सोऱ्या दाबायला खूप त्रास होतो, शेव जी आहे ना ती व्यवस्थित अशी बनत नाही. तिथे पाहू शकता एकूण मी आपले जे पीठ आहे ना ते मध्यम सैलसर असे तयार करून घेतले आहे. आता याची आपण शेव बनवून घेऊयात. शेव बनवण्यापूर्वी ते मी सोऱ्याची ताटली जी आहे ना ती अशा प्रकारे घेतली आहे. जास्त ज-, जाड छिद्राची ताटली इथे आपल्याला वापरायची नाही, यामुळे शेव जी आहे ना ते दिसायला छान दिसत नाही. तर इथे मी अशा प्रकारचा सोऱ्या घेतला आहे शेव बनवण्यासाठी. तुम्ही तुमच्याकडील कोणत्याही प्रकारचा जो सोऱ्या आहे ना तो वापरू शकता. आता या सोऱ्यामध्ये ना आपले शेवची तयार करून घेतलेले पीठ जे आहे ना ते भरून घेत आहे. ते हे पीठ भरताना चमच्याने भरून घ्यायचे, त्यामुळे हातही आपले खराब होत नाहीत व हात इतरत्र कुठल्याही भांड्याला लागून भांडेही जास्त आपले खराब होत नाहीत. तर हे पीठ भरत असताना सोऱ्यामध्ये ना एकदम फुल भरायचे नाही, थोडीशी जागा जी आहे ना ती शिल्लक ठेवायची, नाहीतर शेव बनवताना याच्यावरती दाब पडल्यानंतर हे पीठ जे आहे ना ते बाहेर येण्याची शक्यता असते वरून. तर ते शेव बनवण्यासाठी इथे मी तेल गरम करण्यास ठेवले होते. तेल गरम झाले आहे. तेल जास्तही कडकडीत असे गरम करायचे नाही, मध्यम कडकडीत असे हे तेल गरम करून घ्यायचे आहे आपल्याला. तर आता इथे मी शेव बनवून घेत आहे. तर शेव बनवताना काय करायचे, मधून सुरुवात करायची व दोन राऊंड याचे असे गोल घेऊन ही शेवचा जो घाणा आहे ना तो तयार करून घ्यायचा. म्हणजे अखंड असा घाणा तयार होतो, अजिबात ही शेव तुटली जात नाही. शेव तेलामध्ये सोडल्यानंतर पाहू शकता या तेलाला फेस आला आहे व याचे बुडबुडे तयार झाले आहेत. तर शेव लगेच तेलामध्ये पलटवायची नाही, याचे बुडबुडे जे आहेत ना ते पूर्ण कमी होऊन द्यायचे व त्यानंतर ही शेव जी आहे ना ती तेलामध्ये पलटवून घ्यायची आहे. याचे बुडबुडे कमी झाल्यानंतर गॅसची जी फुल फ्लेम आहे ना ती आता इथे आपल्याला मध्यम ठेवायची आहे. तर दोन झाऱ्याच्या साह्याने आता हा शेवचा घाणा जो आहे ना तो दुसऱ्या बाजूने तळण्यासाठी इथे मी पलटवून घेतला आहे. आता ही प्रोसेस जी आहे ना शेव तळण्याची ती मध्यम आचेवर करायची, जेणेकरून ही शेव जी आहे ना ती खुसखुशीत बनते. पूर्ण फुल गॅसवर जेव्हा तुम्ही शेव तळताल ना तेव्हा ती पटकन तळल्यागत दिसते, लालसर पडते पण आतमधून कच्चीच राहते. तिथे दोन्ही बाजूने छान अशी आपली मध्यम गॅसच्या आचेवरती ही शेव जी आहे ना ती तळून घेत आहे. तर पाहू शकता शेवला कलर किती छान आला आहे. मस्त असा या शेवचा सुगंध जो आहे ना तो घरभर दरवळत आहे.
दोन्ही बाजूने छान अशी ही शेव जी आहे ना ती मी इथं इथे तळून घेतलेली आहे. तळलेली शेव आता तेलामधून बाजूला काढून घेतली आहे. पूर्णपणे छान अशी निथळून घेतली आहे. कोणत्याही प्रकारचे मोहन सोडा न वापरल्यामुळे ही तेल जी शेव जी आहे ना ती तेलही जास्त अजिबात शोषून घेत नाही. तर अशाच प्रकारे उरलेल्या सर्व पिठापासून ही शेव जी आहे ना ती इथे मी तळून घेतली आहे, म्हणजेच बनवून घेतलेली आहे. तर पूर्णपणे आपली लसुणी शेव जी आहे ना ती खाण्यासाठी इथे तयार झाली आहे. एकदम साधी सोपी पद्धत आहे, झटकीपट तयार होते, अजिबात जास्तीचा वेळ लागला जात नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, हे शेव बनवण्याचे जे पीठ आहे ना आपण मळतो ना तर लगेचच याची शेव बनवून घ्यायची. हे पीठ जर तुम्ही असेच भिजत ठेवले ना तर हे पीठ पातळ होते व याची शेव जी आहे ना ती व्यवस्थित अशी बनली जात नाही. तसेच शेव कधीही पिवळसर रंगाची छान दिसते, लालसर शेव जी आहे ना ती अजिबात छान लागत नाही चवीला तसेच दिसायलाही. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी मला कमेंट करून जरूर कळवा. तर पाहू शकता कोणत्याही प्रकारचा इनो सोडा किंवा मोहन न वापरता ही शेव मस्त अशी खुसखुशीत कुरकुरीत आपली इथे तयार झाली आहे. अगदी याचा अशा प्रकारे मुठीमध्ये दाबला की लगेचच चुरा होत आहे. रेसिपीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची यादी ना मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता, जेणेकरून ही रेसिपी बनवताना नक्कीच याचा तुम्हाला उपयोग होईल. तर फ्रेंड्स, ही साधी सोपी रेसिपी ना या दिवाळीमध्ये नक्कीच घरी ट्राय करावं. कशा प्रकारे झाली होती ना याचा अनुभव तुम्ही मला कमेंटद्वारे जरूर कळवा. तसेच ह्या लसुणी शेव बनवताना इथे मी छोट्या मोठ्या टिप्स सांगितल्या आहेत ना, त्या टिप्स वापरून तुम्ही ही शेव बनवली ना अगदी अशाच प्रकारची एकदम छान चवीची परफेक्ट अशी न तुटता लसुणी शेव जी आहे ना ती तुमचीही तयार होईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीमध्ये.